बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
सावंतवाडीच्या राजघराण्याला ऐतिहासिक वारसा आहे. गणेशोत्सवातही तो अधोरेखित होतो. येथील गणपती हा शेंदुरी रंगाचा असतो. यालाही विशेष कारण आहे. मात्र राजघराण्याच्या विसर्जनावेळी दोन गणपतींना निरोप दिला जातो. पाहुयात काय आहे यामागची परंपरा. सावंतवाडीला साडेतीनशे वर्षांचा ऐतिहासिक वारसा लाभलाय. येथील रूढी परंपरा देखील विशेष आहे. राजघराणं सावंत भोसलेंचा गणपतीही असाच वारसा लाभलेला. शेंदुरी रंगाचा हा गणपती असतो. दीड दिवसांनी या गणरायाला भक्तिभावानं निरोप दिला जातो. दीड दिवसांनी उत्तर पूजेनंतर राजगणपतीची मिरवणूक वाजत गाजत विसर्जनस्थळी रवाना झाली. मात्र तत्पूर्वी हा गणपती पोहोचला माठेवाडा येथील राजघराण्याच्या स्मशानभूमीत अर्थात माठ्यात. येथील राजेसाहेब राजश्री तिसरे खेमसावंत भोसले यांच्या माठ्यात देखील लाल गणपती विराजमान होतो. राजघराण्याच्या हस्ते आरती झाल्यानंतर हा गणराया विसर्जनस्थळी जाण्यास निघतो. त्यापूर्वी राजघराण्याच्या सती केलेल्या भागीरथीबाई साहेबांच्या माठ्यासमोर या दोन्ही राजगणपतींची भेट होते. या माठ्याला दैविकदृष्ट्या विशेष महत्त्व आहे. भागीरथी देवींच्या दर्शनानंतर हे दोन्ही गणपती निघतात विसर्जनस्थळी. ऐतिहासिक मोती तलाव इथं हे दोन्ही गणपती दाखल होतात. राजघराणं अन गणेश भक्तांच्या उपस्थितीत श्रींची महाआरती होते. जड अंतःकरणानं या दोन्ही संस्थानकालीन लाल गणपतींना पुढच्या वर्षी लवकर येण्याचं वचन घेऊन निरोप दिला जातो. शहरातील विसर्जनाचा पहिला मान देखील या राजगणपतींचा असतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.